आणि एक मंत्री. सरकार म्हणतंय अभ्यास समिती येईल, पण शेतकरी म्हणतोय मी तर पोटाने भुकेला आहे. प्रत्यक्ष या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्याला मंत्री आणि एक शेतकऱ्याच्या बाजूने आपल्याला जे काही आयुष्य जगत आहे शेतकरी लढत आहे, एका शेतकरी आणि मंत्र्याची कथा. शेतकरी म्हणतोय अभ्यास समिती तयार केलेली आहे कर्जमाफीसाठी, शेतकरी म्हणतोय मी तर भुकेला आहे. याचीच सर्व डिटेल आपल्याला माहिती बघायचं आहे. तो म्हणतोय अभ्यास करा, तो म्हणतोय अभ्यास करा, कोण म्हणतोय? मंत्री म्हणतोय. आणि मी म्हणतोय भुकेला आहे. शेतकरी म्हणतोय मी भुकेला आहे आणि मंत्री म्हणतोय मी अभ्यास करतो आहे. शेतकऱ्याच्या सत्य समोर आलं का, याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. हा संघर्ष दोन माणसाचा नाही, तर एका हाताने सत्तेची माईक आहे आणि दुसऱ्या हातात भाकरीचा तुकडा आहे. पण सत्य ते शोधत राहिलेलं आहे आणि उभं राहिलेलं आहे. त्याच त्याच्या खाली माती दडलेली आहे. आणि जर तुम्हाला वाटतंय शेतकऱ्याचं जगावं असं, तर फक्त आपल्याला या व्हिडिओमध्ये काय बघायचं आहे आणि काय सत्यता आहे, सरकार जगतोय काय शेतकऱ्यासाठी आणि काय करतोय, याकडे आपल्याकडं लक्ष दिलेलं बघायचं आहे. आम्ही शेतकऱ्याचा व्यथा समजतो, आम्ही प्रयत्न करतो आणि प्रतिक्रिया पूर्ण वेळ लागतो. आम्ही काय करतोय, समिती नेमलेली आहे, अभ्यास करतोय. मंत्री म्हणतात अहवाल तयार आल्यावर पाऊस येईल का साहेब? अभ्यास झाल्यावर वज पोरग उपाशी राहणार आहे का? अहो माझं बायको गेली, महिना आजारी होती, औषधी विकत घ्यायला पैसे नव्हते आणि तुमचं सरकार अभ्यास करतोय आणि समिती नेमतोय, आकड्याचं भाषण करतोय काय? पिशवी भाकरी सारी डोळे पाणवलेले आहेत, पोरगे शेत पिशवीत भाकरी डोळे पाणवलेले आहेत आणि सरकार म्हणतोय अभ्यास समिती नेमलेली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्याच्या प्रश्नावर गंभीरतेने लक्ष दिले आहे का? कर्जमाफीसाठी अभ्यास समिती नेमली आहे का? आम्ही दोन हजार कोटीचा निधी राखून ठेवला आहे, लवकरच समितीचा अहवाल सादर करत आहोत असे मंत्री म्हणतात आणि शेतकऱ्याच्या हाती कुठल्याही प्रकारचा तुकडा सुद्धा आलेला नाही आणि साहेब म्हणतात आम्ही अभ्यास करतोय. समिती अभ्यास समिती आली का? शेतकरी म्हणतात पोटात भूक आहे आणि अभ्यास समिती नेमून काय करणार आहोत तुम्ही, असं जर हा आवाज तुमच्या मनात भिडला असेल तर फक्त शेतकरी जिंकतोय असं नाही, कारण शेतकऱ्याचा विषय हा लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि मंत्र्यापर्यंतही पोहोचायला पाहिजे. शेतकरी कधी मागत नाही, शेतकरी कधी मागत नाही आणि तो फक्त त्यांच्या घामाचा सन्मान मागतोय. आज एक अभ्यास समिती आली आहे, उद्या त्यावर कारवाई समिती येईल. खरं तर कर्जमाफी होईल का असं उगवलेला सूर्य शेतात पेरणी करणारा शेतकरी राजा. सरकार ही समिती खरंच मनापासून कामाला लावली का? तर हजारो शेतकरी उभे राहू शकतात का? पण ही कर्जमाफी निवडण्यापूर्वी कष्ट नकोय तर खरं शेतकऱ्याचा जीव वाचण्याची मदत ठरावी का? कधी कधी तर कर्जाचा ओझाखाली कधी कधी संपलोय, काहीतरी घर, काही संसार आणि काहीतरी जीवन सुद्धा. सरकार म्हणतंय वाट पहा, पण आईच्या पोटात असलेले बाळ उपाशी असेल तेव्हा अभ्यास नाही तर अन्न हवे असं शेतकरी राजा म्हणतोय आणि मंत्री म्हणतोय आम्ही अभ्यास करतोय. राज्य सरकारने जाहीर केलं आहे की शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या अभ्यास समिती स्थापन केली आहे. म्हणे ती ठरेल कोणाची तरी मदत व्हायला, कोणाची नाही तर सगळं ठरवायला वेळ लागेल. आणि माझा साऱ्या आशावर पावसाळ्याचं पावसाळा सुकून जात आहे.
नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गाचं नेमकं काय याच्यामध्ये सत्य काय आहे, त्याच्यानंतर नेमका वाद काय आहे, नेमकं शेतकरी आंदोलन करत आहेत, याच्यामागचं नेमकं सत्य काय आहे आणि याच्यामध्ये रक्कम मिळणारी किती आहे आणि याचा मार्ग कशा पद्धतीने होणार आहे आणि शेतकऱ्यांना याचा फायदा होणारच आहे का, याच्याकडे सर्व जनतेचं किंवा सर्व शेतकऱ्याचं ज्याची जमीन वगैरे जात आहे त्यांचा मोबदला व्यवस्थित मिळणार आहे का?
माझे दोन एकर जमीन आहे, मी चार पीक लावले होते पण एकही पीक पूर्णपूर्ण निघाले नाही. बँकेचा माणूस आला आणि म्हणाला कर्ज नाही भरलं तर जप्त होईल आपली जमीन. मी फक्त विचारलं माझं पीक बघितलं का? आणि माझं कर्ज फेडायचं होतं, पण दरवर्षी पाऊस फसवतोय, बाजारभाव पडतोय आणि आता म्हणतोय अभ्यास समिती येणार आहे. माझं आयुष्य अभ्यासातच विषय झाला आहे का?
समृद्धी महामार्गाचा जे मार्ग झाला होता त्यांच्यामध्ये शेतकऱ्यांना योग्य ती रक्कम मिळाली का?
शेतकरी आकाशाकडे बघत असतो, ढगाळ वातावरण, हळूहळू वातावरण थोडा थळवास असं म्हणत शेतकरी राजा जगत असतो आणि अभ्यास समिती शासन म्हणत आहे.
आता शक्तिपीठ महामार्ग मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या नजरेमध्ये आहे. माननीय फडणवीस साहेबांनी म्हणत आहेत की बाबा शक्तिपीठ महामार्ग होणार म्हणजे होणारच आहे.
तुमचं मत काय आहे? कर्जमाफी गरजेची आहे का?
आता हे हा मार्ग आठशे सहा किलोमीटरचा मार्ग आहे, याच्यामध्ये लागणारी रक्कम किती आहे, त्याच्यानंतर शक्तिपीठ महामार्गाचा वाद नेमका आहे तरी काय, त्याच्यानंतर शक्तिपीठ महामार्गाचं नेमकं चाललंय काय आणि त्याच्यानंतर शक्तिपीठ महामार्गाचं नेमकं प्रकरण नेमकं आहे तरी काय, शेतकरी याच्यासाठी विरोध का करत आहेत, याच्या पण सर्व राज्य सरकारचा आणि जे राज्य सरकार असतील आणि केंद्र सरकार असतील याच्यामध्ये नेमकं ठरलंय काय आणि त्याच्यानंतर शक्तिपीठ महामार्गाच्या मागणीचं नेमकं सत्य काय आहे, फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री फडणवीस नेमके म्हणले काय, त्याच्यानंतर शक्तिपीठ महामार्गाचं शेतकऱ्याचं आंदोलन नेमकं काय आहे, त्याच्यानंतर फडणवीस साहेब नेमके त्याच्याबद्दल शक्तिपीठाबद्दल नेमकं काय म्हणलेलं आहे, याच्या सर्व बाबी आपण या याच्यामध्ये करणार आहोत.
ही थेट मदत खाली कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याची माहिती पोहोचेल. आणि Shivaji classes agriculture लाईक करा आणि फॉलो करा. कर्जमाफी ही केवळ आर्थिक मदत नाही, ही एक सन्मान आहे. अभ्यास समितीचा शिफारस लवकर आली आणि सरकार अंमलात आणली तर अनेक शेतकऱ्याचे आयुष्य नव्याने उभे राहण्याला सुरुवात होईल. आणि आशेचा चेहरा असलेला शेतकरी सूर्य उभयगल्य आणि सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये एक ठरलेलं आहे की नेमकं समितीमध्ये काय कोणकोणत्या शेतकऱ्याच्या राज्यामध्ये दोन हजार कोटीचा निधी कर्जमाफीसाठी बाजूला ठेवलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी एक समिती नेमलेली आहे आणि समिती नेमकी काय करणार आहे याच्यामध्ये खरंच शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे का, कोणत्या बँकेमध्ये किती कर्ज ठेवलेलं आहे आणि कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यासाठी किती जमीन आहे आणि शेतकऱ्याला म्हणायचा अभ्यास नकोय, थेट मदत हवी आहे, कारण संकट आलं आहे, कारण संकट आले आज आहे, पीक फुटतोय, बाजारभाव पडतोय आणि मग बँका दगावत लागतात.
आणि मोठ्या प्रमाणामध्ये शक्तिपीठ महामार्गाला विरोध असताना सुद्धा सरकार ठामपणे आपल्या मतावर आहे आणि शक्तिपीठ महामार्ग आम्ही शंभर टक्के करणारच असं म्हणत आहे. आणि शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जमिनीची मोजमाप करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये विरोध करत आहे. आणि फडणवीस साहेब जेव्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणत आहेत की बाबा आम्हाला शेतकरी मागणी करत आहे की शक्तिपीठ महामार्ग तयार करा. जवळपास ऐंशी टक्के शेतकरी म्हणत आहे की बाबा शक्तिपीठ महामार्ग व्हायला पाहिजे. फक्त वीस टक्के शेतकरी म्हणत आहे की शक्तिपीठ महामार्ग होऊ नये. आता याच्यामध्ये नेमकं सत्यता काय आहे, नेमके शेतकरी वीस टक्के म्हणत आहेत ते होऊ होणार नाही आणि ऐंशी टक्के होऊ द्या म्हणत आहे.
समिती समोर आलेले आहे आव्हान, तरी समितीपुढे गोष्टीचा सविस्तर अभ्यास आहे.
याच्याकडे नेमकं शेतकरी आंदोलन करत आहे याच्याकडे सत्यता आहे की मुख्यमंत्री म्हणत आहे याच्याकडे काही सत्यता आहे, याच्या सर्व गोष्टीमध्ये या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व काही डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गोष्टी क्लिअर करायच्या आहेत.
कोणती शेतकऱ्याची कर्जमाफी सर्वात जास्त गरजेची आहे, कोणती बँक किंवा संस्था सर्वाधिक
आता नागपूर ते तवा शक्तिपीठ महामार्ग ज्या शक्तिपीठांना ज्या देवस्थानांना जेव्हा देवस्थानांना जोडण्याचं प्रमाण करत आहे.
थकबाकी आहे, कर्जमाफीची अंमलबजावणी नेमकी काय आहे आणि आधीची कर्जमाफी झालेली आहे का, दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या शेतकऱ्यांना याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लाभ घेतलेला आहे का, याचं सर्व डिटेल त्या समितीमध्ये नेमणार आहे.
आता याच्यामध्ये बरेच देवस्थानामध्ये याच्यामध्ये जोडले जाणार आहे. अठरा तासाचा हा हे शक्तिपीठ महामार्ग, जर शक्तिपीठ महामार्ग अठरा तास लागणारा हा शक्तिपीठ नागपूर ते तवा लागणारा मार्ग आहे, ते फक्त आठ तासामध्ये त्यांचा रूट कमी होणार आहे, म्हणजे दहा तासाचा रूट याच्यामध्ये कमी होण्याचं माननीय फडणवीस साहेब म्हणत आहेत.
त्याच्यामध्ये कृषी अधिकारी, रोजगार सेवक, जे काही त्यांचे सहकारी जे गव्हर्नमेंटचे जे कर्मचारी असतील यांच्या माध्यमातून सर्व डाटा त्यांनी गोळा करण्याचं काम करत आहेत.
आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये जमीन जात आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान होत आहे.
असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचती करा.
आता नुकसान होत असताना त्याचा सुद्धा मोबदला म्हणून शेतकऱ्याला जमीन भेटणार.